म्हणून ते उमेदवार त्यांना दिली गेली ना.
हम्म.
त्या ठिकाणी ज्यांना आम्ही दोन टर्म आमदार केले ते आमचे होऊ शकले नाहीत,
हम्म. हम्म.
तर बाकी जनतेचे काय होतील, खोपोलीचे काय होऊ शकतात?
हम्म.
मला सोडावं, ज्यांनी ज्यांनी त्यांना आमदार केले त्या त्या लोकांना त्यांनी त्या ठिकाणी संधी दिली नाही.
हम्म.
त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं विरोधकांनी, आपण कुठल्या पक्षात कुठल्या पक्षात गेलात आणि आपण कशा पद्धतीने पक्षप्रवेश केलेत.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही तर ज्या पक्षात तिथं प्रामाणिक काम केलंय.
हम्म.
आमदारांनी बदलल्यानंतर जे उमेदवार आहेत ते विरोधक त्यांनी देखील किती पक्ष बदलते बघा, तपासा, जनतेला माहिती आहे. सुनील पाटलांबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये शिवसेनेत गेलेत, शिवसेनेत पुन्हा सोगरे आलेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. भले त्या पक्षाचे दोन भाग झाले असतील, परंतु सुनील पाटील असे चार पाच पक्ष नाही बदलले तुमच्यासारखे, काँग्रेस, शेका पक्ष, शिवसेना, शिंदे गट, अनेक त्यांनी पक्ष केले.
भाग झाले,
ते जाऊ द्यावं, त्यांनी तर अपक्ष पण निवडणूक लढवली पक्षात विरोधात जाऊन, पुन्हा पक्षात आले, पक्षाने परत त्यांना आमदार केले.
हम्म. हम्म. विधानसभा.
मग आमदार केल्यानंतर पुन्हा पक्ष का सोडलात, कशासाठी सोडलात, जनतेला माहिती आहे.
हम्म. खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता अगदी शेवटच्या टप्प्यात आहे, म्हणजे उद्या मतदान होणार आहे, आज शेवटचा दिवस आहे. प्रचाराच्या तोफा आज खरं तर थंडावतील. परवा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक सभा झाली आणि काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा खोपोली सभा घेतली. खोपोलीचं जे राजकीय वातावरण आहे ते ढवळून निघाले. आता थंडीचे दिवस आहेत, परंतु राजकीय वातावरण प्रचंड तापलेलं आपल्याला दिसतंय. नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ती अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि सोबत शेका पक्ष आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना अशी परिवर्तन विकास आघाडीला सोबत घेऊन थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक डॉक्टर सुनील पाटील लढतायत. सुनील पाटील गेली काही वर्ष राजकारणात आहेत, त्यांनी नगराध्यक्ष म्हणून सुद्धा काम केले, ते थेट नगराध्यक्ष झाले होते, नगरसेवक होते, उपनगराध्यक्ष, विविध समित्यांवर त्यांनी काम केलंय. एक चांगला प्रदीर्घ अनुभव असलेला असा एक कार्यकर्ता, असा एक नेता थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि अशा वेळेला त्यांच्याकडून त्यांच्यावरती विरोधकांकडून वेगवेगळे आरोप केले जात आहेत. ते ते कशा पद्धतीने त्यांनी पक्ष बदलले किंवा अन्य काही आरोप वेगवेगळे त्यांच्यावरती केले जातातच, परंतु या आरोपांची उत्तरं जाणून घेतानाच आपल्याला सुनील पाटील यांचं नेमकं व्हिजन काय असणार आहे, कशा पद्धतीने भविष्यात ते खोपोलीचा विकास करणार आहेत. अजितदादांनी ज्याप्रमाणे सांगितलं किंवा खासदार सुनील तटकरे आले होते त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की खोपोली जर आमच्या ताब्यात दिली तर आम्ही बारामतीसारखा विकास करू, नेमकं त्यांचा व्हिजन काय आहे, कशा पद्धतीने ते सगळा विकास भविष्यात करतील, हे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आता आपण आज डॉक्टर सुनील पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत. पाटील साहेब, उद्या निवडणूक होते, म्हणजे आज अगदी शेवटचा दिवस आहे, तरी तुम्ही तुमचा व्यस्त वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल खरं तर मनापासून धन्यवाद. काय वाटतं, इतके दिवस तुम्ही प्रचार करताय, कशा पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स मिळत होता आणि अजितदादांची जी सभा झाली, तटकरे साहेब सुद्धा आले होते, त्या सभेचा किती परिणाम आपल्यावरती होईल?
नमस्कार.
ही सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नक्कीच खोपोली नगर परिषदमध्ये एकतीस नगरसेवक आणि थेट जनतेतनं नगराध्यक्ष अशा पद्धतीने ही निवडणूक होते. हे सामोरे जात असताना आपण बोलल्याप्रमाणे का नक्कीच हे का आम्हाला नवीन नाही आहे, तर आम्ही सातत्याने लोकांच्या प्रवास प्रवाहामध्ये काम करत असताना त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतो आणि आपण बोलल्याप्रमाणे अनेक विशेष समित्या असतील, उपनगराध्यक्ष असेल, नगरसेवक पद असेल किंवा नगराध्यक्ष पद असेल, आपण हे भूषवलेलं आहे आणि त्याचा अनुभव नक्की आहे. त्या अनुभवापेक्षा जनते त्रास, जनतेच्या समस्या माहिती आहेत. अनेक खोपोलीचा सर्वांगीण विकास हा राहिलेला आहे आणि तो करण्यासाठी आज या ठिकाणी या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी काय होईना आमच्या आदरणीय नेते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्रीसुद्धा आहेत आणि ते या ठिकाणी आले आणि आता अतिशय आनंदाची बाब आहे. आणि आमचे सन्माननीय ह्या कोकणचे भाग्यविधाते तटकरे साहेब देखील या ठिकाणी नेहमीच त्यांचं लक्ष राहिलं आहे. परंतु अजितदादा पवार आल्यामुळे खोपोलीला एक वेगळं अनन्यसाधारण महत्त्व आलं की त्यांनी बारामतीसारखी खोपोली करू असा त्यांनी जे काही आम्हाला शब्द दिला आहे आणि अजितदादा एकमेव असं व्यक्तिमत्व आहे की तिने दिलेला शब्द ते पाळतात. एकतर पहिली गोष्ट होत असेल काम तर हो सांगतील, नाही तर नाही सांगणार, स्पष्ट वक्तव्य म्हणून दादांकडे पाहिलं जातं राज्य. आणि म्हणून या राज्यातील नेते या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच आम्हाला त्याचा आनंद आहे. परंतु ही निवडणूक आम्ही खऱ्या अर्थाने एका विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधात हे सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतली आणि म्हणून ते आम्ही जिंकणार आहोत.
तुम्ही जसं म्हणताय की ही निवडणूक एका विशेष प्रवृत्तीच्या विरोधात आपण लढतोय, म्हणजे खरं तर अशी चर्चा होती की सुधाकर घारे विरुद्ध महेंद्र थोरवे अशी लढत आहे किंवा सुनील तटकरे विरुद्ध महेंद्र घारे महेंद्र थोरवे अशी लढत आहे. ज्या प्रवृत्तीच्या तुम्ही विरोधात लढताय, म्हणजे चार वर्ष तटकरे साहेब सुद्धा वारंवार उल्लेख करतात, त्यांनी भाषणात सुद्धा उल्लेख केला की सीओच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न मागच्या चार वर्षात झाला प्रशासक असताना, हे सगळं बदलायचं असेल म्हणून परिवर्तन विकास आघाडीला निवडून द्या अशा प्रकारची विनंती खोपोलीकरांना तटकरे साहेबांनी केली होती. अपप्रवृत्ती जी तुम्ही म्हणताय, अपप्रवृत्ती म्हणजे नेमकं काय, कोणाच्या बाबतीत तुम्ही हा सगळा आक्षेप तुमचे आहेत, काय तुम्हाला नेमकं म्हणायचंय?
यामध्ये असणारे उमेदवार असतील किंवा त्यांचं नेतृत्व करणारी मंडळी असेल, म्हणजे मला जी जनता बोलते आज खोपोलीमध्ये आपण जो एवढा मोठा विकास निधी आणला, विकास झाला, परंतु प्रत्यक्षात आपल्याला विकास दिसतोय का?
हं हं
ही खोपोली गेली चाळीस पन्नास वर्षापूर्वी जी खोपोली ना आत्ताची खोपोली फार मोठा काही त्यात बदल झालेला नाही. त्याचं कारण आहे का जो आपण म्हणतो आत्ता एवढा भरमसाठ निधी आला, आता असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक असेल, <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांचं स्मारक असेल, आपण पाहिलं असेल त्याचं काम माझं आठ नऊ महिन्या वर्षापूर्वी आम्ही ते काढलं होतं, पण ते काम पूर्ण करू शकले नाहीत.
हं
कारण ते आम्हाला स्वतःला ठेका पाहिजे, आमच्या माणसाला ठेका पाहिजे, आम्हाला त्यामध्ये पर्सेंटेज मिळाला पाहिजे.
हं.
अशा पद्धतीचे काम असेल ते काम चांगलं होऊ शकत नाही. आणि ते काही कामं मग रस्त्याची असतील, गटाराची असतील, आपण पाहिलं असेल ती पण निकृष्ट दर्जाची का होतात, कारण त्याच्यामध्ये असणारे प पर्सेंटेजचं प्रमाण हा जास्त आहे.
म्हणजे जो जो काही एकोणतीसशे कोटी रुपयांचा निधी आल्याचा दावा केला जातोय त्या दावात दाव्यामध्ये कितपत तथ्यता आहे? खोपोलीचं आता आपण भुयारी गटार भुयारी गटार योजनेचं काम असेल ते काम रखडलेलं आहे, म्हणजे त्यामुळे रस्ते खोदून ठेवले, रस्त्यांची वाईट अवस्था झालेली आहे. अनेक गोष्टीत पाण्याचा मोठा प्रश्न आहे, आपल्याकडे रुग्णालयाचा मोठा प्रश्न आहे. जी मूलभूत ज्या गरजा आहेत लोकांच्या, जी खरं तर कामं होणं गरजेचं होतं ती कामच झालेली नाही, फक्त शो दिखावा असंच झालंय असं आपल्याला म्हणायचं आहे का? किंवा टक्केवारीचं जे तुम्ही म्हणालात तर जे नगरसेवक आहेत त्यांचेच नातेवाईक म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असतात, ठेकेदार असतात आणि मोठ्या प्रमाणात मग टक्केवारी त्यातनं जाते आणि मग निकृष्ट दर्जाची कामं होतात, असं म्हणायचं आहे का?
हा खरं ना, मी जे बोललो हे ज्या या सगळ्या वृत्तीच्या विरोधात, विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही जे जातोय त्यांचा असणारे उमेदवार सुद्धा त्यांचा देखील आलेख तोच राहिलेला आहे आधीपासूनचा. टक्केवारीचा किंवा कामाचं असेल, कुठलं काम न करता ते बिलं काढू शकतात. भर पावसामध्ये डांबरीकरण दाखवलंय दोन तीन रस्त्यांची, आणि त्या रस्त्यांचं आज काम दाखवलंय भर पावसामध्ये आणि दुसऱ्या दिवशी त्याची बिलिंग झालेली आहे.
हम्म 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 हम्म
एवढं फास्ट स्क्रिप्टला भ्रष्टाचार होऊच शकत नाही. तो एक इतिहास या आता जे असणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या वडिलांनी तो इतिहास दाखवलेला लोकांच्या, त्यांना त्यामुळे ते पदच्युत झालेले आहेत.
म्हणजे तो ती ती
त्यांना आज ते वीस पंचवीस वर्ष ते जनतेपेक्षा प्रवाहाच्या बाहेर होते, परंतु आज मुलासाठी ते वन वन पेंटत आहेत.
तो ती गोष्ट मला ती गोष्ट म्हणजे तो सगळा विषय मला माहिती आहे. तुम्हीच त्याची तक्रार केली होती, मला वाटतं तुम्ही मनीष यादव आणि अजून एक दोन तीन नगरसेवक त्या होते, हेमा दळवी यांनी ती तक्रार केली आणि मग तटकरे साहेबांनी तो भाषणात उल्लेख सुद्धा केला.
हेमा दलवी
खरं तर खोपोलीकरांना नवीन जी पिढी दिला तो विषय माहीत नसेल कदाचित, तुम्हीच तक्रार केली होती, टाकळीचा तो रस्त्याचा विषय होता आणि तटकरे साहेब नगरविकास राज्यमंत्री असताना त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली, अविश्वासाचा ठराव आला होता, त्या कारवाईच्या विरोधात ते उच्च न्यायालयात गेले, सर्वोच्च न्यायालयात गेले, परंतु तिथे सुद्धा निर्णय तसाच राहिला होता. नक्की ते काय प्रकरण जरा सविस्तर सांगा, म्हणजे आताच्या खोपोलीकरांना नक्की काय घटना होती ते कळेल.
म्हणजे आपल्याला माहिती आहे का सुनील पाटील थेट जनतेत नगराध्यक्ष झाले, पण ते कधी झाले? त्यांचे वडील जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा त्यांना ह्या भ्रष्टाचारामध्ये त्यांना पाय उतार व्हावं लागलं आणि म्हणून ते आठ नऊ महिन्यासाठी का तिथे पोटनिवडणूक लागली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये जनतेने तेव्हा देखील असाच कौल दिला, जनतेने आणि तेव्हा हेच कुलदीप शेंडे आमच्या समोर होते आणि त्यांना ते पराभव जनतेने हातात घेतलं आणि जनतेने त्यांना सपशेल पाळलं, कारण ते जनतेला माहिती होतं का हे शेवटी डी एन ए तोच आहे आणि म्हणूनच त्यांनी जो काही त्यावेळेस विश्वास माझ्यावरती दाखवला आणि त्या कमी टायमामध्ये आपण जी डेव्हलपमेंट केली, मग पाण्याची आज देखील समस्या आहे, परंतु त्यावेळेस मोठी टाकी आपण त्या ठिकाणी बांधली अजितदादा तटकरे साहेबांच्या माध्यमातून.
त्यावेळी कुलदीप शेंडे समोर होते. हं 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 हं
त्याचबरोबर शाळा असतील, माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा, ती गरज पाहिली त्यावेळेस आम्ही त्या इमारती बांधल्या गेल्या.
हं हं
अनेक आम्ही त्यावेळी गार्डन असतील जे ते डेव्हलप करण्याचं काम केलं.
हं
त्यावेळेस ते कमी म्हणजे आठ नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये चार महिने पावसाळ्याचे होते, पण त्याच्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करू शकलो आणि त्यात आपल्याला त्या कुठं असा म्हणजे आपल्याकडे एक डाग कोणी दाख बोट दाखवू शकत नाही, असं चांगलं काम आपण त्या ठिकाणी केलं.
हं.
परंतु यांच्याकडे जेव्हा जनतेने दोन दोन तीन तीन वेळा जेव्हा सत्ता देऊन सुद्धा, नागरिक देऊन सुद्धा यांनी कशा पद्धतीने जनतेची फसवणूक केली हे साऱ्या जनतेला, नवीन पिढीला माहीत नाही, म्हणून हे पुन्हा बोलावं लागलं.
हं. तुम्ही डीएनएचा उल्लेख केला, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की ज्या पद्धतीने वडिलांनी गैरव्यवहार करून ते बाहेर झाले होते तशाच प्रकारचा सगळा आर्थिक गैरव्यवहार करण्यासाठी निवडणूक लढवली जाते, मुलाला पुढे केलं जाते, असं म्हणायचं आहे का?
म्हणूनच तर त्यांना उमेदवारी दिली गेली,
हं.
म्हणून ते उमेदवारी त्यांना दिली गेली ना.
हं.
त्या ठिकाणी ज्यांना आम्ही दोन टर्म आमदार केले ते आमचे होऊ शकले नाहीत,
हं. हं.
तर बाकी जनतेचे काय होतील, खोपोलीचे काय होऊ शकतात?
हं.
मला सोडावं, ज्यांनी ज्यांनी त्यांना आमदार केले त्या त्या लोकांना त्यांनी त्या ठिकाणी संधी दिली नाहीत.
हं.
मग ते मालकर असतील, राजेंद्र सुर्वे असतील, असे अनेक नावं घेता येतील, विवेक पाटील असतील, विवेक पाटील आहेत, आमचे नितीन पवार, अनेक नावं घेता येतील तुम्हाला.
हं. हं. राहुल गायकवाड आहेत, राहुल गायकवाड आहे, विवेक पाटील आहेत. हं.
बेलापूर म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थाने प्रामाणिक त्यांना कुठली संधी दिली नाही.
हं.
सुनील पाटील सोडावं, माझं म्हणून मी तर कुठलं आरक्षण न पडता मी त्यांना सोडलं, स्वतः सोडलं मी, कारण तर त्यांनी ज्या पद्धतीने ते मला फसवणार होते हे त्यांच्यासाठी नवीन नाही.
हं. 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 म्हणजे वापरा आणि फेकून वापरा आणि फेकून द्या.
म्हणजे त्याचा वापर करायचा, फेकून द्या, ही त्यांची वृत्ती राहिली. ह्या म्हणून ह्या विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही उतरलो आणि संपूर्ण नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतली.
हं. हं.
आज नागरिक आमच्यासोबत आहेत आणि म्हणून सांगायला अभिमान वाटेल की आज या विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये नागरिक आम्हाला हे जिंकून ही निवडणूक देणार आहेत.
हं, हं.
मलाच नाही तर आमच्या <clears throat> नगरसेवकांना देखील निवडून देणार आहेत.
तुम्ही जसा उल्लेख केला की तुम्ही स्वतः पक्ष सोडला किंवा अनेक त्या ज्यांना ज्या आमदार करण्यात ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली ते कार्यकर्ते सगळे बाजूला आहेत, त्यांना उमेदवारी दिली गेलेली नाही. पण त्याच धर्तीवर तुमच्यावर एक आरोप होतो की तुम्ही वारंवार पक्ष बदलले, सोशल मीडियावर तशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल केले जातात, एक टीम त्यासाठी स्पेशल काम करते जी सुनील पाटलांच्या विरोधात ऍक्टिव्ह आहे. म्हणजे तुम्ही वारंवार पक्ष बदलले हे खरं आहे का? म्हणजे काय नक्की याच्यामध्ये काय कारण आहे? समोरच्या उमेदवारांनी पक्ष बदलले नाही आहेत का?
म्हणजे त्यांना बिगत नाही, त्यांनी वन टू वन माझ्याशी बोलावं, जे टीका करतात म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतः त्यांनी बोलावं ना, त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं विरोधकांनी, आपण कुठल्या पक्षात कुठल्या पक्षात गेलात आणि आपण कशा पद्धतीने पक्षप्रवेश केलेत.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
आम्ही तर ज्या पक्षाविरुद्ध प्रामाणिक काम केलंय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवण्याचं काम केलं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रामाणिक काम करत असताना आम्ही पक्ष देखील वाढवला, तर पक्षातून आम्ही चुकीचं कधी काम केलं नाही.
हम्म. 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 हम्म, हम्म,
परंतु ज्या आपल्यामुळं आम्हाला जो काही पक्ष त्या ठिकाणी सोडवला, आपल्यासाठी आम्ही दोन वेळा आम्ही आमदार केला आपल्याला, आणि तुम्ही म्हणता आम्ही पक्ष बदलले, आणि पक्ष बदलून म्हणजे तुम्ही आमदार झालात.
हम्म. पण आमदारांनी सुद्धा पक्ष बदललेच की
आमदारांनी बदलल्यानंतर जे उमेदवार आहेत जे विरोधक त्यांनी देखील किती पक्ष बदलते बघा, तपासा, जनतेला माहिती आहे. सुनील पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये शिवसेनेत गेलेत, शिवसेनेत पुन्हा सोगरे आलेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. भले त्या पक्षाचे दोन भाग झाले असतील, परंतु सुनील पाटील असे चार पाच पक्ष नाही बदलले तुमच्यासारखे, काँग्रेस, शेका पक्ष, शिवसेना, शिंदे गट, अनेक त्यांनी पक्ष केले.
भाग झाले.
ते जाऊ द्यावं, त्यांनी तर अपक्ष पण निवडणूक लढवली, पक्षात विरोधात जाऊन पुन्हा पक्षात आले, पक्षाने परत त्यांना आमदार केले.
हं. हं. विधानसभेत.
मग आमदार केल्यानंतर पुन्हा पक्ष का सोडलात, कशासाठी सोडलात, जनतेला माहिती आहे.
हं. बरोबर. सुनील भाऊ, <clears throat> दुसरा मुद्दा असा आहे की आपण कोरोनाचा का भयानक काळ खरं तर पाहिला आहे. म्हणजे तुम्ही लोकांना रस्त्यावर दिसत होतात, तुम्ही रस्त्यावरती असता नेहमी, त्याच्यावरून एक टीका होती तुमच्यावरती खरं तर की कुलदीपक शेंडे एका इंटरव्ह्यूमध्ये किंवा माझ्याशी बोलताना सुद्धा ते असं म्हणले होते की सुनील पाटील रस्त्यावरती असतात, म्हणजे त्यांच्यावर टीका होती, ते वाशीला राहतात, काच खाली करत नाही. त्याच्यावर त्यांचं उत्तर असं होतं की लोकांच्यात राहून टाळ्या वाजवून किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाला जाऊन काही मतं होत नाही, विकासाचं विजन काय आहे, विकासाचं विजन समोरच्या उमेदवाराकडे काय नाही आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा तुम्ही रस्त्यावरती होतात, मग ह्या ज्या गोष्टी तुम्ही करताय ह्या बरोबर नाही आहेत असं आरोप त्यांच्याकडून होतोय. आपलं म्हणणं आहे का याच्यावरती?
नाही, त्यांचं म्हणणं आम्ही लोकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊ नये. आपण बरोबर आहे, कोरोना काळामध्ये आपण कुठं होतात आणि सुनील पाटील कुठे रोडवरती कोरोना काळामध्ये स्वतःला मला देखील कोरोना झाला त्या टायमाला, आणि ते तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. परंतु हे मात्र कोणत्या काळामध्ये कुठे दिसले नाहीत. हे मुंबईला राहायला गेले स्वतःच्या संरक्षणासाठी, नागरिकांसाठी तेव्हा निघून गेले. नागरिकांची जेव्हा गरज यांची होती तेव्हा कुठे दिसले नाहीत. आता मात्र यांच्यासाठी मात्र रोडवरती दिसत आहेत लोकांना हात जोडत. परंतु सुनील पाटील हे कायमचे लोकांसाठी ट्वेंटी म्हणजे तीनशे पासष्ट दिवस जे असतात वर्षाचे, त्याच्यामध्ये तीनशे चौसष्ट दिवस सुनील पाटील हे नागरिकांसाठी काम करत असतात. आणि तीनशे पासष्ट एक दिवस आहे तो फक्त माझ्या वाढदिवसा दिवशी मी फक्त कुठं जात नाही, त्या दिवशी मी घरी असतो. माझ्या घरच्यांना आणि येणाऱ्या माझ्या चाहत्यांना तिथे भेटण्यासाठी मात्र तो दिवस मी कुठे तो बाहेर पण कुठं कुठला फिरायला जात नाही, त्या दिवशी घरी असतो. मग तीनशे पासष्ट दिवस काम करणारा, मग त्यांना त्याची ते कुठे टीका करता येत नाही, मग ती एकमेव टीका करतात, काही पक्ष बदलतात. पण आपण किती पक्ष बदललेत याचं आत्मपरीक्षण करावं.
बरोबर आहे. तुम्ही वार्डाचा <clears throat> विकास केला, म्हणजे या प्रभाग क्रमांक दहाचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय, त्या वार्डाचा तुम्ही विकासच केला, म्हणजे तुम्ही असता लोकांच्या सगळ्या सुखदुःखाला जाताय, हे सगळं खरं आहे, परंतु विकास मात्र तुमच्याकडून झालेला नाही असा एक आरोप समोरून होतोय. समोरच्या उमेदवारांनी त्यांच्या वार्डाचा किती विकास केला, ते किती त्या वार्डात होते, काय म्हणजे आपलं सगळं म्हणणं आहे?
पहिला त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं. स्वतः जेव्हा नगरसेवक ते उपनगरसेवक होते ते विसरलेत, त्यांनी त्या वार्डामध्ये किती वेळा गेलेत त्या जनतेने, जनता तुम्हाला समोर सांगेल ना, गुंतवणूक करावं आपण, जनतेला विचारावं. हे जेव्हा नगरसेवक होते पाच वर्ष नाही, त्यांना चार वर्ष वाढून मिळाली, नऊ वर्ष हे कुठे ते फिरकलेच नाहीत.
हम्म.
आणि पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांची हजेरी चेक करावी मस्टरवरची नगरपालिकेमध्ये ते किती वेळा आलेत, आणि इतर नगरसेवक हजेरी चेक करावी,
हम्म. हम्म.
एवढी तर त्यांना जाण आहे. कारण ते कधी लोकांनी फिरलं त्यांना समस्या काय माहीत पडत.
म्हणजे तुम्हाला असं म्हण
त्यांनी विकास केला नाही, आम्ही विकास केला, आमच्यावर टीका करतात. फक्त बोलायचं आणि बोलायचं. अहो, ज्या सह्याद्री शाळेमध्ये जो पाणी शिरत होता त्या ठिकाणी मुलांना
तुम्हाला
पॅन्ट वर करून शाळेत जायला लागायचं, तो आम्ही रस्ता कॉन्क्रीट करून उभा राहून आम्ही करून घेतला. त्याची ड्रेनेज लाईन आम्ही करून घेतली. त्या ठिकाणी अनेक विकास कामं केली. पूर्ण यशवंतनगरचा कॉन्क्रीट रोड असेल, त्या ठिकाणचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुशोभीकरण ते काम असेल, त्या ठिकाणचं म पाण्याची समस्या ती पाण्याची समस्या सोडवण्याचं काम असेल, त्या ठिकाणचे ओपन जिम असतील, त्या ठिकाणचं इंटर जिम असेल, त्या ठिकाणचं गार्डन्स असतील, ते डेव्हलप करण्याचं प्रामाणिक काम केला. त्या ठिकाणी आम्हाला जे सभागृह नव्हता ते सभागृहासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली. म्हणजे आम्ही बलदर समाजासाठी जो सभागृह आम्ही त्या ठिकाणी बांधला गेला. आता नव्याने आम्हाला अनेक ते बदल करायला लागतील. इमारती बांधल्या गेल्या, अकरावी शाळा असेल, उर्दू शाळा असेल, ते आमच्या टायमातलं काम आहे. त्यांनी काय केलं, त्यांनी विकास केला नाही, नागरिकांमध्ये गेलंच नाही, तर त्यांनी ती काय करूच नाही.
कामं सुद्धा केले नाही. पण असं म्हणजे याच्यातून असा आपण अर्थ काढायचा की आता नगरपालिकेची नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवायची म्हणून कुलदीपक शेंडे लोकांच्यात आलेत आणि गेले काही दिवस ते फिरतायत. म्हणजे आता तर प्रचार करतायत तसे, पण त्याच्या अगोदर सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी जाताना आपल्याला दिसत होते. एक स्वार्थ ठेवून ते लोकांसमोर जात होते असं म्हणायचंय का?
म्हणजे हे मी सांगायची गरज नाही, जनताच बोलते. तुम्ही कुठेही फिरा, जनता ती त्यांना उत्तर देते. तुम्ही आता इलेक्शन आले म्हणून लोकांसमोर येत आहे, याच्या आधी तुम्ही कुठं होतात? कोरोना काळात कुठं होतात? जेव्हा जनतेला खरी गरज होती तेव्हा कुठं होतात? कुठल्या आंदोलनात कुठं तुम्ही होतात? जेव्हा मोठमोठे आंदोलन हे झाले त्यांनी दाखवा. कुठल्याही समाजाचा असो, त्या ठिकाणी आम्ही पुढे राहिलेलो आहोत.
हं.
कोरोना काळ असेल त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरून काम केलं, आम्हाला स्वतःला कोरोना झाला तेव्हा हे मात्र यांच्या स्वतःच्या संरक्षणासाठी मुंबईला राहिले, इकडे लोकांनी दिसले नाहीत आणि त्यांनी ते बोलूच नाही.
हं. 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 हं.
फक्त त्यांना आता त्यांची निवडणूक लढवायची, कुठलाही त्या पक्षासाठी कुठला योगदान नसताना त्या पक्षाने
हं. हं. कार्यकर्त्यांना डावलून त्यांना उमेदवारी दिली असं म्हणायचंय का?
सरळ सरळ आहे.
ज्या प्रा
त्यावेळी सुनील पाटील सोडावं, परंतु त्या इतरही पदाधिकारी होते तर त्यांनी चांगलं काम केलं, संघटना वाढीचं काम केलं, पुढे त्यांना पक्षातून बाहेर जाण्याचं काय हे दिला, त्यांना उमेदवारी दिली गेली नाही.
हं. हं. भाऊ, अजून एक असा विषय येतो समोर की काही अन अनधिकृत कामं त्यांच्याकडनं झालीत असं एक अशी एक चर्चा ऐकायला मिळते. म्हणजे काय नक्की आहे, कशा पद्धतीने त्यांनी काम, म्हणजे जी काही शेंडे कुटुंबाची जी काही प्रॉपर्टी आपल्याला दिसते त्याच्यापैकी बऱ्याच ठिकाणी अनलिगल सगळं झालंय असं असं बोललं जाते. काय आहे नक्की त्याच्यामध्ये?
शिंदेचा अगोदर इतिहास चेक करावा आपण, आणि ते नगराध्यक्ष आल्यानंतर त्यांचा नंतरचा कालावधी आपण चेक करावा.
हं.
पण सुनील पाटील मात्र आहेत त्या ठिकाणी देत आहे, ते सुनील पाटलाचं घर आहे.
परंतु सुनील पाटलांच्या व्यवसायातून ते त्यांचा जनतेची सेवा करतात. सुनील पाटलांकडून असं एक बोट कोण दाखवणार नाही तर कोणी त्याची भ्रष्टाचार केला म्हणून.
हम्म.
त्यांची त्यांनी माया जमवली कशी जमवली लोकांना माहिती आहे.
हम्म.
ते व्यवसायात आता पडले हो, याच्या आधी त्यांनी दाखवा त्यांची एवढी मोठी डेव्हलपमेंट कशी झाली ती.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु होत असताना त्याचा आनंद आहे आम्हाला, आम्ही कधी टीका केली नाही.
हम्म.
परंतु ते जर पातळी सोडून बोलणार असतील तर त्यांच्यावरती दिवस पण कमी पडेल.
हम्म. हम्म.
खूप काही मी वेगवेगळी टीका करू शकतो.
हम्म.
अनेक आमच्याकडे त्यांच्याकडे विषय आहेत आमच्याकडे, तर आम्हाला त्या वैयक्तिक लेवलला जायचं नाही.
हम्म. हम्म.
पण जे केलाय त्यांनी भ्रष्टाचार केला तो जनतेला माहिती आहे, नवीन पिढीला माहिती नसेल.
हम्म.
त्यांनी एकाच दिवसात रस्ता डांबरीकरण करणं भर पावसात आणि दुसऱ्या दिवशी बिलिंग करून ते पैसे खाणं, एवढा मोठा भ्रष्टाचार महाराष्ट्रात कुठं नसेल तो त्यांनी केलाय.
हम्म. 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 हम्म.
हे नवीन पिढीला माहिती नाही.
हम्म.
हे सोशल मीडियावरती फक्त तरुण तरुणाला दाखवतात मी कसा चांगला आहे तो.
हम्म. हम्म.
तर सुनील पाटील फक्त कामाने लोकांसमोर आहे. आता ते मीडियाचा युग आल्यामुळे तर त्यांना असं वाटायचं की आम्ही ह्याच्यामध्ये या तरुणाईला फसवू आणि ही निवडणूक जिंकू.
हम्म.
परंतु ही सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतली, सर्वसामान्य जनताही आमच्यासोबत आहे.
भाऊ, खोपोलीत जी विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस तुम्ही इकडे नव्हतात, पलीकडच्या पक्षात होतात, म्हणजे महेंद्र थोरवेंच्या सोबत तुम्ही काम करत होता. साडेपाच सहा हजाराचा फरक आहे विधानसभेला, तो कसा भरून काढाल?
मग असं असताना देखील जर आम्ही त्या ठिकाणी आमची फसवणूक यांनी तुम्हीच बोलता एवढा फरक आपण त्यावेळेस आमदार करताना आपला त्यावेळी माझा वाटा होता, मी आणि माझे सहकारी ज्यांचा वाटा होता त्यांना सर्वांना बाहेर काढले हो.
हो. हम्म.
आणि सुनील पाटलांना उमेदवारी दिली म्हणून सुनील पाटील काय कुठं नाराज नव्हते, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचा स्वभाव दाखवला तो काही नवीन नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आतापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीने ज्यांना खऱ्या अर्थाने काम केलंय,
म्हणजे तटकरे साहेबांना एक आरोप करतायत की तटकरेंनी ह्यांना संपवलं, त्यांना संपवलं, त्यांना संपवलं, ह्यांनी पण तेच केलं असं म्हणायचं का तुम्हाला?
तटकरे साहेबांनी जर कोणा संपवलं असतं, तटकरे साहेबांनी आज माझ्यावरती जर उमेदवारी मला दिली नसती त्यावेळेस सुद्धा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच नगराध्यक्ष म्हणून होतो ना.
हम्म. हम्म.
पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी जे सर्वांना विश्वासात घेऊन आमचे आदरणीय नेते मुसुगे साहेब होते, आमचे माझे मित्र मंगेश दळवी होते, परंतु ह्या सर्वांना विश्वास घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी मला आणि अश्विनताईंनी सुद्धा ही उमेदवारी मागितली होती.
हम्म. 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 हम्म.
परंतु ज्या मागण्यांमध्ये त्यांनी सर्वांना विश्वास घेऊन किंवा जो काही जनतेतला कौल असेल, जो काही सर्वे असेल, हा सर्वांसमोर ठेवून त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि तो सर्वांना मान्य आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सर्वजण आम्ही एकत्रितरित्या काम करतोय.
हम्म.
म्हणजे ह्या आपल्याला बोलाप्रमाणे ही परिवर्तन विकास आघाडी ही आम्ही एकत्रितरित्या निवडणूक जिंकण्यासाठी नव्हे, परंतु या खूपच खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास करायचा आहे म्हणून आम्ही एकत्रितरित्या आलो.
हम्म. पण भाऊ, ठाकरे गटाने बऱ्याच ठिकाणी उमेदवार दिले, त्याचा काय त्रास होईल असं वाटतंय का? कारण आपल्या उमेदवारांच्या विरोधात त्यांचे उमेदवार आहेत, त्यांच्या उमेदवारांच्या विरोधात आपले उमेदवार आहेत, त्याचा काय परिणाम होईल का?
थोडं काय झालं, अवधी कमी असल्यामुळं घाईघाईने काही लोकांना ए बी फॉर्म दिले गेले आणि त्या गैरसमजामधून काही आम्हाला फॉर्म काढता आले नाही मागे, मग ते फॉर्म राहिले, म्हणून ती मैत्रीपूर्ण लढत होणार आहे.
हं. हं. हं.
पण काही ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतोय आणि तरीसुद्धा असं कुठंच आमच्यामध्ये आता कटुता नाही राहिली.
नाही, तुम्हाला तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही का नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून?
मला ही निवड माझ्यासाठी काही कठीण वाटत नाही. मी आज सुरुवातीपासूनच बोलत आलोय, म्हणजे युती हो युती नाही हो, ही निवडणूक आपण सामोरे जाणार आहोत.
हं. हं.
कारण ते सर्वसामान्य जनता उतरले युतीपेक्षा किंवा आघाडीपेक्षा जर सर्वसामान्य जनतेने जर ही निवडणूक हातात घेतली असेल तर ती जनता निवडून देणार आहे.
हं. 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 हं.
परंतु त्यांच्या विरोधामध्ये जनता किती हे आपल्याला प्रचारात दिसत होती, कशा पद्धतीने आमचे लोक त्या ठिकाणी स्वागत करतात, कशा पद्धतीने आमच्यासाठी काम करते त्या ठिकाणी नागरिक.
हं. तुमच्या वार्डात तर तुम्हाला उचलून घेतलं, ते स्टार्ट टू एंड अशी चर्चा आहे की ते ठेवलंच नाही खाली.
मग तुम्हाला तुम्ही ते पाहिलं म्हणजे लाईव्ह तुम्ही जर सगळ्या आता सर्व ठिकाणी मीडिया आहे, म्हणजे त्याच ठिकाणी इतरही ठिकाणी तुम्ही बघा, म्हणजे आरती ओवाळणे असेल, त्या ठिकाणी फटाके वाजवणे असेल, त्या ठिकाणचं स्वागत असेल, किती उत्साहाने ते त्या ठिकाणी करत होते.
हो. हं. हं. हं.
आणि माझ्या त्या खोपोली फाटा या ठिकाणी तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना हार घातल्यानंतर तो मला उचलून घेतला तिथला, तर प्रत्येकाने मला त्या ठिकाणी उचलत, यशवंतनगरचा गड सुद्धा त्यांनी मला त्या ठिकाणी उचलून घेतला.
हं. उचलूनच नाही.
याचा अर्थ एवढं प्रेम त्या ठिकाणी प्रचंड. आणि एकच दिवस मी त्या ठिकाणी फक्त फिरलो, कारण ते शेवटी आम्ही सातत्याने त्यांच्यामध्ये सातत्याने त्यांच्या अडीअडचणी आम्हाला माहिती आहेत, सातत्याने आम्ही रोडवर तिथं ती कामं स्वतः करून घेतलीत.
हं. हं. हं.
म्हणजे आम्हाला कुठला असा मोठेपणा नाही का आम्ही नगराध्यक्ष राहिले, नगरसेवक आपण कसं ते कामासाठी थांबायचं.
हं.
आणि ते काम करताना काही लोक स्वतः काम घेतात म्हणून ते थांबतात, परंतु आम्ही कुठल्याही असं कुठल्या कॉन्ट्रॅक्टर सांगू यांनी पर्सेंटेज घेतला म्हणून, अशा आम्ही प्रामाणिक काम त्या ठिकाणी केलं आहे, म्हणूनच लोक आमच्यासोबत आहेत.
हं. हं. भाऊ, आता अ, निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहे, उद्या मतदान होणार आहे. अ, काय व्हिजन आहे डोक्यामध्ये खोपोलीचं कशा पद्धती? कारण अजितदादा बोलून गेलेत बारामतीचा सारखा विकास करू, काय संकल्पना आहेत?
खूप विकास खोपोलीचा रखडलेला आहे, अनेक कामं करायची आहेत आणि आपल्या त्या वचननाम्यामधून आपण ते तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे त्याला वेळ जाईल खूप सांगायला गेलं तर, पण अनेक कामं आपल्याला या ठिकाणी करता येतील.
हं, हं, हं,
खोपोली शहर हे मुंबई पुण्याचं एक सेंटर आहे.
हं,
या ठिकाणी मेट्रो आली पाहिजे, स्कायवॉक झाला पाहिजे, जलतरण तलाव झाला पाहिजे, मोठं क्रीडांगण झालं पाहिजे, चांगल्या पद्धती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झालं पाहिजे.
हं, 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 हं,
म्हणजे अनेक समस्या आहेत, पाण्याची समस्या मिटली पाहिजे.
हं,
आता भुयारी गटार योजनेच्या बाबतीत आपण बोललात का ती कशासाठी ती राबवली गेली, त्याच्यामध्ये कशा पद्धतीचे काम झालं, म्हणजे डांबरी रोड झाले आणि ताबडतोब ते खोदले गेले आणि ते खोदले रोडचे सुद्धा पुन्हा ते पॅच कर केले गेले नाहीत, म्हणून रस्त्याची फार दुरावस्था झाली.
हं, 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 हं,
आणि त्या ड्रेनेज लाईनचं जी भुयारी गटार योजना आहे ती आपण पाहिले दहा पाच टक्के पण पूर्ण झाली नाही.
हं, हं,
कारण त्या ठेकेदार जर आमच्या जवळची माणसं असतील तर तो काम कसा पूर्ण होईल.
हं. हं. बरोबर. आता शेवटचा प्रश्न विचारतो, उद्या मतदान आहे आणि आज तुम्ही वेळ काढून आमच्याशी बोलताय, काय खोपोलीकरांना आवाहन कराल, तुम्हाला का संधी दिली पाहिजे खोपोलीकरांनी?
खोपोलीकरांनी म्हणजे त्यावेळेस तर मला अनुभव पण नव्हता, अशा वेळेस मला जी संधी त्या टायमाला दिली जनतेने, ते जनतेनं त्यांना म्हणजे त्यांचा खोपोलीकरांचा विश्वास आहे माझ्यावरती, हा माणूस चुकीचा काम करणार नाही आणि खऱ्या अर्थाने हा कमी टायमात जर विकास करू शकतो तर दिलेली ही पाच वर्षाची संधी ही नक्कीच खोपोलीचा सर्वांगीण विकास करायचा हा माणूस राहणार नाही.
हं. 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 हं, हं. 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 हं.
आणि माझ्याबरोबर असलेले आमचे असंख्य अनुभवी म्हणजे मसुकर साहेब असतील, जे मंगेश दळवी असतील, जे अश्विनी पाटील असतील किंवा आमची सारी मंडळी आज राजन सुर्वे आमच्याबरोबर काम करतात, ही मंडळी एकत्रित आम्ही चांगला खोपोलीचा विकास हा करू शकतो.
हं. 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 हं.
कारण हा विकास करत असताना शेवटी लोकांमध्ये जात असताना आम्हाला त्यांच्या समस्या माहिती आहेत आणि लोकांना अपेक्षित असलेला विकास हा शहराचा झाला पाहिजे आपल्याला बोलल्याप्रमाणे, म्हणजे त्या पद्धतीचा विकास होईल.
हं. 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 हं.
तर वचननाम्यामध्ये आमच्या आहेत ती डेव्हलपमेंट आम्ही करण्यासाठी कटिबद्ध राहू.
हं. हं.
म्हणून येत्या ह्या उद्याच्या दोन तारखेला घड्याळा समोरील बटन दाबून मला असेल नगराध्यक्षपदासाठी आणि माझ्या नगरसेवकांना असेल प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं ह्या आपल्या माध्यमातून मी माझ्या सर्व खोपोलीकरांना आव्हान करतो.
हं. हं. <clears throat> तर हे होते डॉक्टर सुनील पाटील, जे खोपोली नगरपालिकेची थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहेत. खरं तर सुनील पाटील खूप मृदू, नॉर्मल वागणारा व्यक्तिमत्व असं आहे, पण आज ते आक्रमक झाले होते. जे काय आरोप त्यांच्यावरती झाले त्याचा त्यांनी खुलासा केला आणि खोपोलीच्या विकासाचं व्हिजन आज आपल्यासमोर ठेवलंय. भाऊ, उद्या मतदान आहे, आमच्याकडून तुम्हाला, तुमच्या सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.